शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, सोयाबीन कापसाचे अनुदान खात्यात जमा, नगर जिल्ह्यासह राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मोठी घोषणा केली आहे. यात खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक पासष्ट लाख शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे कोटी अर्थसहाय्य वितरित होणार आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर कालपासूनच हे अर्थसहाय्य जमा होण्यास सुरुवात झाली आहे. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील हे अर्थसहाय्य लवकरच जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मिळण्यास सुरुवात. महाराष्ट्रातील गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांना दर महिन्याला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दीड हजार रुपये मिळावेत यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली आहे. या योजनेसाठी राज्यभरातील लाखो महिलांनी अर्ज दाखल केले आहेत. आतापर्यंत लाखो महिलांना सरकारद्वारे या योजनेद्वारे सन्मान निधी देण्यात आला आहे. आता या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. कांद्याच्या दराबद्दल बातमी. राहता बाजार समितीत कांदा चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. राहता बाजार समितीत कांद्याला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळत आहे. रब्बी हंगामाचा पीक विमा लवकरच जमा होणार. आता जर पाहायला गेलं तर बुलढाणा जिल्ह्यात पंतप्रधान पीक विमा योजना राबवली जात आहे. रब्बी दोन हजार तेवीस चोवीस या हंगामासाठी एक लाख पस्तीस हजार पाचशे एकावन्न शेतकऱ्यांना दोनशे पंचेचाळीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये भरपाई मंजूर झाली आहे. दूध उत्पादकांच्या खात्यावर सदोतीस कोटी जमा, दीड लाख जणांना अनुदान वाटप. नगर, सोलापूर, पुणे जिल्हे आघाडीवर. आता जर पाहायला गेलं तर दूध उत्पादकांच्या खात्यावर सदोतीस कोटी जमा करण्यात आले आहेत. दीड लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हे सदोतीस कोटी जमा करण्यात आले आहेत.
परतीच्या पावसानंतर चक्रीवादळाचे संकट, सहा ते तेरा ऑक्टोबर पुन्हा पावसाची शक्यता. राज्यात शनिवारपासून अनेक ठिकाणी पावसाने विश्रांती घेतली असली तरी सहा ऑक्टोबर नंतर पुन्हा पावसाची शक्यता आहे. तेरा ऑक्टोबरपर्यंत म्हणजे आठवडाभर महाराष्ट्रात पुन्हा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. यंदा ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर म्हणजे सोळा ऑक्टोबरनंतर मान्सून केव्हाही निरोप घेणार आहे. मात्र मान्सून परत गेल्यावर चक्रीवादळाचे सीझन सुरू होत असल्यामुळे ऑक्टोबर महिना अखेर महाराष्ट्रात पुन्हा पावसाची शक्यता नाकारता येत नसल्याची माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा, कर्ज नूतनीकरणाकडे फिरवली पाठ. खरीपात बुलढाणा जिल्ह्यातील केवळ चौवेचाळीस टक्के शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप. आगामी विधानसभा निवडणुकीनंतर कर्जमाफी मिळेल अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करीत आहेत. त्यामुळेच अनेकांनी पीक कर्ज नूतनीकरण करण्याकडे पाठ फिरवले असल्याचे दिसून येत आहे. ऊसाच्या कमी उत्पादनाच्या अंदाजामुळे राज्यातील गाळप हंगाम लांबणीवर राज्य सरकारचा निर्णय. आता जर पाहायला गेलं तर राज्याच्या विधानसभा निवडणुका आणि ऊसाची कमी उपलब्धता यामुळे यंदाचा ऊस गाळप हंगाम पंधरा नोव्हेंबर नंतरच सुरू होईल असे महाराष्ट्र सरकारने जाहीर केले आहे. वांग्याच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती कोल्हापूर येथे वांग्याची चौऱ्याऐंशी क्विंटल आवक झाली असून वांग्याला कमीत कमी प्रति क्विंटलला एक हजार रुपये दर मिळतोय, तर जास्तीत जास्त तीन हजार पाचशे तर सरासरी दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. सांगली जिल्ह्यासाठी अकरा कोटी रुपयाचा निधी मंजूर, लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित. आता जर पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्यासाठी अकरा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील जमा होणार आहे.